तोडदार आहे.
तोंड इकडे जर का
मग काहीतरी हातात द्या ना हो त्यांच्या.
बर.
तोंड बापडं इथं इथं चिपडतं. हम्म, चांगलं मोठं आहे हे काय.
नमस्कार मित्रांनो.
केवढं आहे नानी. <laughs> आतून गेलो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
तोंड तोंड आतमध्ये नेऊ राहिलं.
तर आज आम्ही श्री क्षेत्र साकूर येथे श्रीनाथ महाराज या गावात आलेलो आहोत. तर खूप मोठा असा नाग साप आहे, त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. सावरगाव नाही का, तिकडून कॉल होता, ते सोडून आलो म्हणलं आता.
ते तिथून आत बघून या कसं आहे.
इथं जायचंय ना.
हा, ते ते
आतमध्ये नाही का?
आहे ना, आहे.
लक्ष आहे, माणसं आहे सगळी ते.
हा हा नाही नाही पोल्ट्रीत आहे का?
हा, पोल्ट्रीत माणूस आहे. जामूतला परत निघालो होतो दुसऱ्या दिवशी.
हा, ते सरपंच आहे ना त्यांच्या बंगल्यात.
कोपऱ्यातच आहे अजून, नाही का? माणूस आहे तिथे बॅटरी.
हा, लय टाइम थांबतो तेव्हा त्याच असं हालचाल नाही का केली माणसाने, तर पर दोन दोन तास थांबतो.
ते अहो नाही, माणसाने माणसाने नाही केली, पण ते कटाळा असेल ते, कारण ते दाखऱ्यानं होतं ना, पोचत असेल ते. आहे का रे सुनील? आहे ना? तोंड तोंड बाहेरून
तेव्हा नाही
त्या मानानं तो लय जवळून पाहू राहिला. वडा ते गोंडपाट वडा, दिसतंय.
हो.
दरवाजा उघडायला.
उघड ना बाहेरून कडी का. धरला ना नाना, धरलं बरं का.
हे कडी कडी उघडायला लागेल रे.
दरवाजाची कडी उघडा बाहेरून हळूच. नाना काहीतरी खाल्लेलं आहे काय नू?
नाही नाही पिल्लं नाही. धरलं धरलं, उघडला उघडला. हे तिथं येऊ नका ना वर बाहेरून जवळ असलं तर.
नाही धरेल आहे काय नाही.
बाहेरून जाते का मी
हे काय इकडून तोंड आहे बाहेरून. मग
तू धरशील का इकडं?
हा.
मी मोबाईल घ्या, मोबाईल.
हा द्या मोबाईल द्या माझ्या. हे काय इकडून तोंड आणलं त्यांनी. फुसकारात आहे <laughs> नानी, चांगलं फुसकारात आहे. त्यांनी खाल्लेलं आहे का हो काही?
हा काहीतरी खाऊ
काहीतरी खाल्लेलं आहे.
धर बरं. ते हे घाल ना
हा मागून शिपूट धरलेलं आहे हातात डायरेक्ट.
पॅक धर. हा
हा तोंड राहू द्या, शिपूट हातात इथे. ते आता बाहेरून येणार ना एक जण तोंडदार आहे.
तोंड इकडं जर काढलं
नाही काहीतरी हातात द्या ना हो त्यांच्या.
सोडून बाहेर नाही बरं.
तिथं तोंड बा कुठं इथंची इथंची कुठंतरी. हम्म चांगलं मोठं आहे हे. काय
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
तोंड तोंड आतमध्ये नेऊ राहिलं ते.
तर आज आम्ही श्री क्षेत्र साकूर येथे श्रीनाथ बिरोबा महाराज या गावात आलेलो आहोत. तर खूप मोठा असा नाग साप आहे, तर त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. ते सुटणार नाही.
तोडून काढा ना, काय अडचण नाही.
पेन धरलं का
शिपूट धरील मागून. हा तुम्ही करशाल का डिरिंग अशी? हे एक जण तो कोपरा ओढून धरा ना अनिल.
जरा जरा पटकन धरा.
धरेल ते, घाबरू नका, धरेल मागून. हे बाय का? हा
कसं वाहतंय ते. बोला बोला.
केवढं आहे नानी. <laughs>
अरे कोण?
आतून गेलो, त्यांनी सोडलं नाही तरी पण. हो आणा इकडे इजू भाऊ, मग शूटिंग काढू आपण. हो वहिनी या बाहेर. बरं का नानी, तरी सोडलं नाही ते बाईनी. आणा इकडं उजाडात आणा इथं. <laughs> ना ना हो धरा आता तुमच्या हिशोबाने शूटिंग काढा. <laughs> धरा हो धरा.
हा बरं नाही.
बरणी आणलेली सगळं रेडी इथं. अगरबत्ती आणा एक. गोल मारा अगरबत्ती.
हा, त्या दिवशी फुसकारत नव्हतं, पाण्यात गेलं, आज चांगलं उसळत.
ते गुतमरेल होते ना.
हा, तेवढे तेवढंच आहे ना हे पण.
हा, थोडं बारीक आहे.
अगरबत्ती आण ना.
हाड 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 रे.
पळ इकडे, पळ इकडे.
तर धन्यवाद आमचे मित्र किशोरदादा गाडेकर यांनी आज कॉल केला आणि आम्ही आलो.
काडीच पिटी आण रे.
तर खूप मोठा सुंदर असा नाग साप आहे, तर त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तर किशोरदादा गाडेकर यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा वन्यजीवांना जीवनदान भेटलेलं आहे. तर येथे जमलेले सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तसेच शेड मालक अशोक शेठ सागर यांचंही खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळंच आज खूप सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप दिसले तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपला धोका टळेल आणि त्याचा जीव वाचेल.
काय
तर धन्यवाद दादा.
झाकण झाकण झाकण.
झाकण, हा झाकण राहू दे, राहू दे, राहू दे. किती वेळ लागला भाऊ? वाट पाहायला जादा वेळ लागला.
हा ना, ते आम्ही नेमकं सावरगावला चाललो होतो.
नाही नाही, देतो देतो. आहे आहे. नाही, आपण आणली
नाही नाही, मी आणले आता.
हा का?
इंदुबाईची इथून आणली.
तुम्ही तेच आणा गेली का?
हा
तू फोन उचली ना अर्धा तास.
हा ना, बरं नाही का म्हणून खाली फोन करतोय, फोन तुला गेला पण तू आली इकडे खाली.
मीच खाली बसेल तर.
बरं ते
काय हाड.
बोलपाडा आहे का काय?
हा, लावले आणा.
बोल पाडायचं समजा ना, चांगलं पॅक करा बरं का. धर नानी.
ए.
<laughs>
हाय.
नाही, बसवलंय बसवलंय.
हा, ते व्यवस्थित.
आवळलंय आवळलं.
भारीच आहे का मग?
गोंद देऊ का एखादी गोंद?
नाही, गोणीची काही गरज नाही आता, मागच्या शिटावर ठेवणार ते.
नाही
ए, आला का नाही खांड्या?
तुम्ही कांड्याला लावले.
ते इथं इथं बाहेरच लय वेळ होतं, एक तास
खंड्याला पाठवलंय याच्यावर लय वेळ होत.
हा हा, ते आम्ही पर चन्नापुरीच्या पुढे गेलतो तिकडं.
हा का?
हा, तिकडे एक कॉल होता, पण त्यांना सांगितलं, म्हणलं आम्हाला अर्जंट कॉल आला, मग तिथूनच परत रिटर्न रणखांबला
राहायला कुठं आहे तुम्ही? कुठं?
माणूसवाडी नाही का, सरपंच बाई विठाबाई जाधव त्यांचा मुलगा आहे.
हा हा, तिथं आहे का? हा हा हा, असं आहे काय?
हा हा,
नंबर सांगा बरं तुम्ही.
हा ना, कधी जर.
अठ्ठ्याऐंशी तीस
अठ्ठ्याऐंशी तीस
एकोणसाठ एकोणसाठ
याला सगळ्यांनी नंबर घेतला, मला फोन येत जाईल का पाहतो.
हा ना.
एकोणसत्तर
शहाण्णव.
इजू, तो सगळ्यांना नंबर दिला, मला फोन येत जाईल का?
एकोणसत्तर ना? एकोणसत्तर का?
एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर.
हा?
एकोणसाठ का?
हा, तसं आता दादांक नंबर आहे वाटतं.
नंबर घेतला म्हणजे आपल्याला भ्याव नाही राहत. तुम्ही असल्या भ्याव नाही राहत. आपल्या गावात होते पण ते आता धरते नाही.
नाही तर तुम्हाला फोन केला तर तो मला बोलावणारच आहे.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ.
अं, शहाण्णव
एक मिनिट, अठ्ठ्याऐंशी तीस.
एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर.
हां हां.
तो आहे ना लई वेळ एका जागेवर थांबू नका, लई वेळ
लय वेळ लय वेळ लय वेटिंग केली.
तुला भीती नाही वाटत?
त्या मानाने लई वेळ थांबला तो.
नाही थांबते बरं का, पण ते
नाही, सवयच लागेल.
हा का?
असं हालचाल केली का माणसाने ते.
डायरेक्ट मग आलता.
पोर
एक झोपेले गाडीमध्ये, एक घरीच आहे.
कोणता खंड्या पाठवलाय
हा का?
ह्या का आलाय?
तिचा आवाज येतोय, तेच आवाज येत आहे ना ते.
हा
यांनी? सोडलं नाही ना आत गेल्यावर पण.
हा का?
धरून राहील.
माग माग आलता डायरेक्ट आखा निघून.
हा.
हा का? मोकार बांध.
हे बाकीचे पळाले. चला
बरं झालं पोरणला.
आपलं स्टिकन ते.
पोरांना हिंडाय.
आणि लय जीव काढीत आलो.
नाही, बरोबर बरोबर. हे आता आहे ना, मनातली शंका गेली.
हा,
एकदा इथून पार्सल झालं ना.
दिसत आहे.